नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायाभूत चाचणी इयत्ता सहावीची विषय मराठीचा पेपर पाहणार आहोत. मित्रांनो, हा पेपर सरावासाठी आहे. आता तुमच्या पुढील आठवड्यात पायाभूत चाचणी होणार आहे, त्या अनुषंगाने आपण हा सराव पेपर घेत आहोत. हा सराव पेपर तुमच्या सिलेबसवर आधारित आहे मित्रांनो, त्यामुळे येणाऱ्या पायाभूत चाचणीसाठी याचा सराव करणं खूप गरजेचं ठरतं. तुम्हाला एक आयडिया येईल की तुमची पायाभूत चाचणी कशा प्रकारे असणार, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार, त्यासाठी हा पेपर आपण सोडवून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा तयारी होईल. चला तर मग सोडूया. बघा, पहिला प्रश्न आहे प्रश्न 1, शब्द ऐकून लिहा. इथे तुम्हाला तुमचे सर जे शब्द सांगतील ते तुम्ही ऐकायचे आणि लिहायचे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न 2 आहे मित्रांनो. बघा, खालील उतारा वाचायचा आहे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायचं आहे. हा उतारा तुम्ही काळजीपूर्वक वाचा. आपण त्याच्यावरची डायरेक्ट प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. बघा, प्रश्न 2, प्रतिज्ञेतील पहिले वाक्य कोणते आहे ते लिहा. तर बघा, प्रतिज्ञेचं पहिलं वाक्य भारत माझा देश आहे. प्रश्न 3, आपल्या प्रतिज्ञेमध्ये आपलाऐवजी माझा हा शब्द का वापरलेला असेल? उत्तर, कारण वस्तू जेव्हा माझी म्हटली तेव्हा जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेत नाही, म्हणून प्रतिज्ञेत आपल्या शब्दाऐवजी माझा शब्द वापरलेला आहे. प्रश्न 4 आहे मित्रांनो. बघा, खालीलपैकी स्वच्छतेविषयी योग्य घोषवाक्य कोणते? योग्य पर्यायाला गोल करा. गुण असणार आहे 2. बघा, पहिला आहे स्वच्छता ज्याच्या घरी आरोग्य तेथे वास करी. हेच पहिलं वाक्य आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो, कारण झाडे लावा झाडे जगवा आणि नियमित पळा आरोग्य सांभाळा हे वाक्य स्वच्छतेशी निगडीत नाही. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न 5 ते 7 आहे. बघा, दिलेली कविता वाचायची आणि प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा, प्रश्न 5, पुस्तकातील आखरं पुढीलपैकी काय करतात? योग्य पर्यायाला गोल कर. पर्याय आहेत सळसळतात, गुणगुणतात, चिवचिवतात. उत्तर असणार आहे मित्रांनो सळसळतात. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न 6वा, पुस्तकांना तुझ्याजवळ का राहायचे आहे असे तू तुझ्या शब्दात लिही. तर बघा, कारण पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे आणि पुस्तकात ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे, म्हणून पुस्तकांना माझ्याजवळ राहावेसे वाटते. प्रश्न 7 आहे, पुस्तकांची दुनिया न्यारी आहे असे कवी का म्हणत असावा असे तुला वाटते ते तू लिही. बघा, उत्तर असणार आहे, पुस्तके वाचताना एक वेगळं जग, न पाहिलेला देश, भेटलेली माणसं, अनुभवलेला प्रसंग भेटतात. सगळं अनोळखी असलं तरी ते आपलं वाटतं. अनोळखीचे धागे जोडणारे, न जुळणाऱ्या गोष्टी हक्क करतात. शब्दांची जादू कळते, भाषेची ताकद समजते, लेखकाच्या प्रतिभेची ताकद समजते. म्हणून पुस्तकांची दुनिया न्यारी आहे असे कवीला वाटते. चला तर वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
बघा, परत तुम्हाला एक उतारा दिलेला आहे मित्रांनो. ही बातमी उतारा नाही, बातमी आहे. ही बातमी वाचायची आणि खालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. वळूया डायरेक्ट प्रश्नांकडे. बघा, प्रश्न आहे आठवा, एकनाथ शेवकर यांनी आपल्या जमिनीत डाळिंबाची किती रोपे लावली होती? तर बघा, 1341 रोपे त्यांनी लावली होती. नववा प्रश्न आहे, सिव्हिल इंजिनियर असणारे शेवकर 4 वर्षापैकी कोणत्या खात्यात काम करत होते? योग्य पर्यायाला गोल करा. पर्याय आहेत शेती विभाग, हवामान विभाग आणि पाटबंधारे विभाग. तर ते होते पाटबंधारे विभागात. प्रश्न दहावा आहे, डाळिंबाच्या पिकाला कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते? तर बघा, डाळिंबाच्या पिकाला निचरा होणारी जमीन व कमी पावसाची आवश्यकता असते. बघूया पुढील प्रश्न. खालील प्रश्न दिलेल्या सूचनेनुसार सोडवा. प्रश्न 11वा आहे, खालील वाक्यातील नाम ओळखा, त्या नामाचा वापर करून नवीन वाक्य लिहा. गुण असणार आहे 2. बघा, वाक्य आहे सीमा शाळेत गेली, तर नाम आहे मित्रांनो सीमा. वाक्य असणार आहे सीमा एक हुशार मुलगी आहे. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही कुठलंही वाक्य लिहू शकता. यात शाळा हा सुद्धा एक नाम आहे, सामान्य नाम आहे मित्रांनो, त्याचंसुद्धा तुम्ही एक वाक्य बनवून लिहू शकता. प्रश्न 12वा आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी योग्य सर्वनामे वापरून वाक्य पुन्हा लिहा. बघा, अब्दुल हुशार आहे, अब्दुल रोज अभ्यास करतो, अब्दुलने सर्व स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवली. तर अब्दुलऐवजी आपण सर्वनामं वापरणार आहोत. बघा, अब्दुल हुशार आहे, तो रोज अभ्यास करतो, त्याने सर्व स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवली. प्रश्न 13 आहे, खालील वाक्यातील विशेषण ओळख, त्या विशेषणाचा वापर करून नवीन वाक्य तयार करून लिही. बघा, वाक्य आहे बागेत टवटवीत फुले होती. याच्यात विशेषण आहे मित्रांनो टवटवीत. वाक्य असणार आहे रामदासचा चेहरा आज किती टवटवीत दिसतो आहे. टवटवीत या शब्दाचा तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वापर करून वाक्य लिहू शकता. प्रश्न 14, आईने पत्र लिहिले या वाक्याचे खाली दिलेल्या काळात रूपांतर कर आणि वाक्य लिही. पहिलं आहे वर्तमान काळ, तर आई पत्र लिहित आहे आणि त्याचा भविष्यकाळ होणार मित्रांनो आई पत्र लिहिणार असेल. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न 15 आहे मित्रांनो, अ पुढील वाक्यात अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील योग्य वाक्प्रचार वापरून वाक्य पुन्हा लिही. उत्तेजन देणे, दणाणून सोडणे आणि हुरळून जाणे. गुण असणार आहे ते. बघा, विश्वासला चांगले गुण मिळाल्याने सर्वांनी त्याला पुढील शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा दिली. तर आपल्याला कंसातील जे तुम्हाला ब्रॅकेटमध्ये 3 पर्याय दिलेले आहेत त्याचा वापर करून पुन्हा लिहायचे. बघा, विश्वासला चांगले गुण मिळाल्याने सर्वांनी त्याला पुढील शिक्षण घेण्यासाठी उत्तेजन दिले. ब आहे, कंसात क्रियापद दिले आहे त्याचा योग्य रूप तयार करून खालील वाक्यात लिही. गुण असणार आहे ते. पहिला आहे चंदूने झाडांना पाणी, तर बघा वाक्य होईल चंदूने झाडांना पाणी घातले. प्रश्न 16वा आहे मित्रांनो, खाली काही शब्द दिले आहेत त्या शब्दांच्या आधारे गोष्ट तयार करून लिहा. गुण असणार आहेत 5. शब्द आहेत मित्रांनो पाऊस, गाय, डोंगर आणि दूध. तर बघा इथं गोष्ट दिलेली आहे ती तुम्ही वाचून घ्यायची आहे.
प्रश्न 17 मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे बघा. किशोर या मासिकाच्या दिवाळी अंकासाठी मुलांच्या नजरेतून या सदरामध्ये मुलांनी केलेले लेखन छापणार आहे. त्यासाठी पुढीलपैकी कोणत्याही एका विषयावर लिही. गुण असणार आहेत 5, विषय आहेत 5, विषय आहेत 3, दुष्काळ, मुंगी आणि फळा. यामध्ये मी मुंगी यावरचं दिलेलं आहे. तुम्हाला आवडेल तुम्ही दुष्काळावर लिहू शकता अथवा फळ्यावर लिहू शकता. उत्तर तुम्ही वाचून घ्यायचं आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असेल. मी बऱ्याच मेहनतीने हे व्हिडिओज घेऊन येते मित्रांनो, त्यामुळे फक्त व्हिडिओ बघून सोडू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही शंका असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही प्रकारच्या कमेंट्स करू शकतात. माझी जर काही चूक झाली असेल तर त्यामध्ये मी नक्कीच सुधारणा करेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.